स्थानिक नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी येथील स्वामी विवेकानंद वाचनालय येथे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्रिदिवसीय व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी प्राध्यापक विशाल मोकाशे यांनी वंदे विवेकानंदम या विषयावर उपस्थित विद्यार्थ्यांना व नागरिकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विष्णुपंत ढवळे तसेच प्रमुख वक्ते म्हणून धामणगाव रेल्वे येथील प्राध्यापक विशाल मोकासे व मंचावर रमेश वरुडकर, सावरकर असे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद व जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक रमेश वरुडकर यांनी केले. शुभम वरुडकर यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनावरील सुंदर गीत सादर केले. प्रमुख वक्ते व अतिथी यांचा परिचय स्वराज गोलंबे यांनी करून दिला. स्वामी विवेकानंदांच्या जीवनावर प्रकाश टाकताना प्राध्यापक मोकाशे म्हणाले की स्वामी विवेकानंद हे चाणाक्ष, हुशार, बुद्धिमान तसेच बालपणापासूनच आपल्या भारतीय संस्कृतीचे गाढे अभ्यासक व थोर तत्वज्ञ होते. भारतीय संस्कृती ही जगाला मिळालेली अमूल्य देणगी आहे. खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीचे महत्त्व स्वामी विवेकानंदांच्या अमेरिका येथील शिकागो धर्म परिषदेनंतर जगाला झाल्याचे मत वक्त्यांनी मांडले. स्वामी विवेकानंद यांचे विचार आजही तरुण पिढी निर्माण होण्याकरिता प्रेरणादायी आहेत. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन हे स्वामी विवेकानंद वाचनालय लोणी टाकळी येथील अध्यक्ष प्राध्यापक सुखदेव ढवळे, सहसचिव रामेश्वर गोदे तसेच सचिव रमेश वरुडकर आणि उत्तम नियोजन मिलिंद पोटे ग्रंथपाल यांनी केले. स्वामी विवेकानंद वाचनालय व नवी आशा नवी दिशा ग्रुप लोणीच्या वतीने नुकतेच भारतीय डाक खात्यामध्ये लागलेले सार्थक कमलाकर औतकर यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन कुमारी श्रावणी ढवळे व आभार प्रदर्शन विशाखा साखरकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ओमीचे स्वराज गोळंबे, वेदांत वासनकर, शुभम वरुडकर, मिलिंद पोटे, दीपक अंबरते, कुलदीप जुनघरे, ओम मेहरे, पायल काळे, अनिल ढवळे व कुबडे यांनी केले. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.